आणि आता आरुश्री खाऊन बघता कसा झाला.
आंबट गोड मस्त, एक नंबर.
गोड आंबे.
हम्म.
मासा रे भारी आहेत आंबे.
रसाळ.
आणि काय अजून?
आणि आता आपले आंबे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज आपण बनवतो आंब्याचा रायता. तर आईन खैसून तरी आंबे आणल्यानं तिका तिच्या मैत्रिणीने दिल्यानं. तर आज आपण यावर्षीचा पहिला आंब्याचा रायता बनवतो. पहिल्यांदा रायवळ आंबे मिळाले आहेत. रायवळ आंब्यांचाच ह्या रायता बनवला जाता, हापूस आंब्यांचा रायता नाही बनवत. तर आता आपण यावर्षीचा पहिला रायता खाणार असो. चला किचनमध्ये जाऊया आणि आई काय करतात आता बघूया. तर आई असा किचनमध्ये आणि हे असत आपले बिटके आंबे,
रायवळ आंबे एका बिटके म्हणतात.
रायवळ आंबे. तर आमच्या कोकणात हे खूप फेमस असत आणि ह्याचा रायता खूप फेमस असा. तर हे आईच्या बाजूच्या मैत्रिणीने दिल्यानं आणि आता आम्ही या वर्षीचा पहिला रायता बनवतो. तर हे बघा, असेच खाऊ पण एक नंबर लागतात आणि रायता तर माझी खूप फेवरेट रेसिपी असा. तर आता काय करतलं सगळ्यात आधी?
आता धुवून झाले, याच्यात पाणी घालू काय उकडत ठेवू काय.
ओके, सगळ्यात आधी धुवचे आहेत, त्याच्यानंतर त्याच्यात पाणी घालून उकडत ठेवचे आहेत.
थांबा,
या वर्षीचे पहिलेच आहेत ना?
पहिले निघते आताच तसे, पहिले नाही पिकलेले, सुरुवात आहे.
सुरुवात हा. चला,
चला ते उकडत ठेवाय. उठ
किती वेळ उकडायचे?
उकाडा काही दाखवते थांब.
चुलीवर.
चुलीवरच उकडू पाहिजे बरे उकाडतले चुलीवर. हे बघ, झाकण ठेव बरं,
वा, लाकडा लावू होई वाटतं.
लाकडा लावतले
हल्ली नाही ना तुझी रेसिपी.
नाही बाबा,
किती वेळ उकडायचे?
नरम हो काय उकडान.
नरम होईपर्यंत गरगरावून आग करूया ना.
हे बघ आता उकडून झाले, बसे हो काय उकडान.
चुलीवरसून आता उतरले ना आणि
असे ह्या साला त्यांची अशी उघडा पाहिजे, उघडले अशी उघडा पाहिजे आपोआप.
कशी हां अशी उघडायची म्हणजे झाले उकडण.
मग ते उकाडले. हे बघ
ओके, अशी साला उघडली काय समजायचा उकडान रेडी झाले.
हे आता थंड झाले, हे आता थंड हो पाहिजे. मग तिची साला काढू पाहिजे. बघ अशी उकडा पाहिजे आंबे. हे बघ
ओके,
हे बघ
आता हे थंड करत ठेवायचे.
मग थंड हो पाहिजे, हात भाजत नाही अजून. दिसले
भारी आहेत की आंबे पण एकदम मस्त ना.
होय होय चांगलं होती म्हणून काय रायता करू.
आज आमचो पहिलोच व्हिडिओ हा रायत्याचो या वर्षीचो.
अजून अजून ती पिकतच नाहीत आंबे, पहिलेच गावले आंबे सुरुवातीक.
भारी आहेत पण एक नंबर असत.
थंड होऊन देत ना, त्याका कोण हात लावून घेऊन घडे
बाजूकच ठेवतो.
बाजूकच हडे कोणच येऊ नको.
तर हे असत आपले सगळे आंबे.
रायत्याचे रायवळ आंबे
वाफ बघ कसली येता.
गरम असते आता काढले ना,
अजून गरमच आहेत गे.
गरमच असते रे, हात दबावते.
हे बघा.
आधी अशी करून घेऊया बाहेर, साला बाजू करूया.
मग थंड लवकर होतील ना.
मासा रे भारी आहेत आंबे आणि काय अजून ह्या बरा झाला तर परत हाडूक सांगितले.
रसाळ.
कलर बघ कसो ह्याच्या आंब्यासारखा.
भारी आहे ना केशरी, गरम गरम. सालीत पण आहे ना.
सालीतला काढू काय ह्या चमच्या? सालीत मेन रस सालीतच रंगलो. रायत्याक मांस होय असा तरच रायता बरा होता. हडकोळ आंबो असताना त्याचा बरा नाही होत,
बरोबर.
फसकून काढ.
आणि रायता ह्यांचा नाही होत ना, हापूस आंब्यांचा.
शा त्या कोणी बघ दादा वहिनी असतील बघ.
फोन इलो कोणचो तरी.
हे तसं काढायचं सोलून.
सालीचा चमच्यान काढायचा.
खरा ह्याच्यातच असतं या. छान अशी उगाडले तर हे मांस लय अरे.
आतमध्ये बराच आहे ना.
ह्याच काढून घेऊ काय सालीतला.
चला आंबे आपले मस्तपैकी सोलून झाले आहेत. आणि ह्या रेसिपीसाठी काय काय लागतला?
गूळ लागतला, मसालो, मीठ, मीठ,
गूळ, आपलो मालवणी मसालो, गूळ, मालवणी मसालो, या मीठ, लसूण, कढीपत्तो आणि
लसूण, अजून काही नाही, एवढंच लागतं.
पुढे तेल बिल, राई, तेल.
राई, राई आणलंय तेल फोडणीसाठी.
हां, तर पुढे करताना दाखवतो.
आता आधी आपण मीठ टाकूया,
आता याच्यात मीठ, मसालो टाकून घेऊचो.
एक जीव करू सगळा मिक्स करून.
तेवढ्याच टाकू वया तर मी घालू.
मालवणी मसालो
गूळ टाकू.
आणि गूळ, आपल्याक जेवढा गोड होया तेवढा.
किसले बघूया.
आंबट गोड मस्त लागतं ना, एक नंबर.
गूळ टाकल्यावर टेस्ट येतं बरी. आता ह्या आपण खलवूया, असं एक जीव करूया.
मिक्स करून घ्यायचं.
लोकांच्या वांगडा जेवतात.
हा ना, झाला.
फोडणीसाठी तेल ह्या करू काय झाला.
असाच ठेवायचा काय, लगेच करायचं.
ठेवचं नाही आता, फोडणी घालू. हो,
ओके. तर आता आम्ही चुलीकडे येलो आणि आता कढईत तेल टाकले ना 2 चमचे.
2 चमचे टाक, दोन चमचे टाकले ते.
हे आपला मिश्रण, कढीपत्तो, लसूण, काय काय असा. तेल तापला आणि त्याच्यात आता लसूण टाकला ना. आता काय, राई,
राई राई टाकला ते चमचमीत टाकत तर
वा, राई टाकला ना.
कढीपत्ता टाकला.
आता कढीपत्तो, वाव.
बघा,
आणि आता आपले आंबे,
बस झाली.
भारी. आग मोठी पेटली अगं, कमी करू होई ना.
कमी करू झाला. आता पाणी टाकू का?
वा मस्त.
बस बस ढवळून घ्या.
आग एकदम मोठी पेटलेली मगाशी, आता बरोबर आहे.
कमी होईल, कमी आहे.
वा, आता किती वेळ शिजवायचा?
आता रटमटा.
रटमटाक होया.
तर आता याच्यात मीठ टाकता.
पुरे जरासा टाकलं, अळणी झाला तो.
मगाशी पण टाकलेलं ना, आता थोडासा टाकल्या ना.
बस झाला, लागला नाही मला, काय लागलंच नाही.
हां, आता तयार झाला.
ऐके माहिती आता झाला उतरूक झाला.
ओके.
एका मांस बरा मग असला माशी आंबे आहेत बरं लागतं. आता चवीक कसा झाला बघूया आता चवीक.
भारी झाला.
माशी आळे आंबे
आंबे पण आधी ना टेस्ट करून बघायचे, नाहीतर आंबट आंब्यांचा केलास तर आंबट होतला.
हे आंबट नाही होतो, वासच एका भारी होतो, आंबट नाही येतो एका वास भारीच येतो वास.
म्हणजे आधी खाऊन बघायचे असं म्हणतंय. हे चांगलेच आहेत. जर अशी जंगलात वेगवेगळ्या प्रकारचे आंबे असतात, आंबट, खयचे खयचे गोड, खयचे खयचे वेगळ्याच चवीचे.
तो किरणाकडे तो तो बायगवान ते तर रायता भारी होता.
हां, तो पण भारी आहे.
मग उतरू
झाला तर मग लगेच झाला बघा, झटपट.
रट म्हटलं खा खा मला भिजात गेले मामा.
वा, एक नंबर, भारी. तर आता खाऊची वेळ इली आणि आता आरुश्री खाऊन बघता कसा झाला.
आंबट गोड मस्त आहे, एक नंबर.
गोड आंबे.
चांगलं आहे, मस्त आहे एकदम खरंच.
चला आता आमका खाऊची वेळ इली.
भारी आला.
रिपोर्ट चांगलो. तुका आवडता?
माका फक्त रायता आणि भात असं मिक्स करून आवडतं खाऊक.
हा ना, भारी लागतं.
भारी लागता.
चला तर मग आजच्या व्हिडिओत एवढाच. आज तुमका मालवणी रायत्याचो व्हिडिओ बघूक गावलो. तर मित्रांनो, यावर्षीचा पहिला रायता आज आम्ही खाल्लो, खूप भारी झालेला. तर तुम्ही यावर्षी पहिला रायता खाल्लात की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसं वाटलो तो पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.